मागत असताना बापाला मागावं की बापाची प्रॉपर्टी मागावी? हा, फार कठीण प्रश्न नाही आहे हा. मागत असताना बापाला मागावं की बापाची प्रॉपर्टी मागावी? हा, बापाला इकडे, बापाला तिकडे मागे. इथं जर काही तरुण मुलं असते ना, ते म्हटले काही नाही, आम्हाला प्रॉपर्टी पाहिजे, बाकी बाप नसला तरी चालेल. पण एक लक्षात घ्या, तुम्ही जर बापाची प्रॉपर्टी मागितली तर बाप काही तुम्हाला पूर्ण प्रॉपर्टी देणार नाही, तो त्याच्यासाठी राखून ठेवेल ना काही. बापाची प्रॉपर्टी मागितली तर प्रॉपर्टी थोड्यापैकी तुम्हाला मिळेल, पण बाप जर तुम्ही मागितला ना तर बापाचं सगळंच तुम्हाला मिळेल. बरोबर आहे की नाही? म्हणून बापाची प्रॉपर्टी नकोय आम्हाला, बाप हवाय आम्हाला. बाप आपला झाला की त्याचं सगळं आपलंच होत असतं. जसं एक मुलगी लग्न करते आणि लग्नामध्ये तिचा पती तिच्या गळ्यामध्ये काळ्या रंगाचं मंगळसूत्र बांधतो, बरोबर आहे की नाही? एक पती आपल्या पत्नीच्या गळ्यामध्ये काळ्या रंगाचं मंगळसूत्र घालतो लग्नामध्ये, आणि जसं मंगळसूत्र बांधलं एका क्षणात ती अर्ध्या इस्टेटची काय झाली? मालकीन झाली, काही कष्ट न करता. साधं उदाहरण आहे महाराज. अरे सामान्य पतीत जर एवढी ताकद आहे, सामान्य पतीमध्ये जर एवढी ताकद आहे, त्याच्या नावाचं एक काळ्या रंगाचं मंगळसूत्र गळ्यात बांधलं तर त्याची अर्धी प्रॉपर्टी आपल्या नावावर होते. तर मला सांगा, भगवान परमात्म्याच्या नावाची एक तुळशीची माळ गळ्यात घातली तर तो भगवंत काय देऊ नाही शकणार महाराज आपल्याला? काय नाही देऊ शकणार. आणि खरं सांगू का, तुळशीच्या माळेचं महत्व एवढं आहे, आपण ज्या दिवशी मरू ना, आपल्यासाठी रडणारे लोक आपल्यासाठी रडणार नाही, आपल्या गळ्यातल्या सोन्यासाठी रडेल. मरताना अंगावर जेवढं आहे ना तेवढं काढून घेईल, पण कोणाच्या बापात ताकद नाही की आपल्या गळ्यातली तुळशीची माळेला हात सुद्धा तो लावेल. एवढी ताकद आहे या तुळशीच्या माळेमध्ये. म्हणून ईश्वराच्या नावाची तुळशीची माळ गळ्यामध्ये धारण करावी, त्याला कोणी हात लावू शकत नाही. सोनं नाणं गळ्यामधलं सगळे काढून घेतील, पण तुळशीची माळ कोणी काढणार नाही. म्हणून मागत असताना देवाचं मागू नका, देवाला मागा. देव जर आपला झाला ना, त्याचं सगळंच आपलं होणार आहे. नवे नवे त्रैलोक्यातली संपत्ती कधी तो आपल्या नावावर करेल हे सुद्धा आपल्याला कळणार नाही महाराज. पण माणसाचा जन्मोजन्मीचा स्वभाव आहे, तो देवाला नेहमी मागतच असतो. एकदा एका सुनबाईने महादेवाची तपश्चर्या केली. काही काही सुना फारच हुशार असतात बरं. एकदा एका सुनबाईने महादेवाची प्रार्थना केली, महादेव प्रसन्न झाले. पण महादेव म्हटले, वरम ब्रूयात, मी 3 वर तुला देणार, पण नियम असा आहे, जे तू मागशील त्याच्या 10 पट तुझ्या सासूला मिळेल.
सून फार हुशार होती. सुनबाई म्हटली ठीक आहे. पहिल्यांदा हिने काय मागितलं? म्हटले महादेवा मला सुंदर बनवा. म्हटले तथास्तु. आता मला सांगा नियम काय होता? जे सुनबाईला मिळणार त्याच्या 10 पट कोणाला मिळणार? सासूबाईला मिळणार. मग मला सांगा हिने सौंदर्य मागितलं, सून जर एक पट सुंदर झाली असेल तर सासू किती पट सुंदर झाली असेल? 10 पट. तुम्ही म्हणाल फारच चांगली सून होती हो. ऐका ना पुढे. दुसऱ्यांदा सुनेने मागितलं, म्हणे देवा आता मला एक गाडी आणि एक बंगला हवा आहे. म्हटले तथास्तु. आता सुनबाईला एक गाडी आणि एक बंगला, तर सासूबाईला 10 गाड्या आणि 10 बंगले. हुशार लोक आहात तुम्ही. आता तिसऱ्यांदा सुनबाईला महादेव म्हणायला लागले, सुनबाई आता तिसरा वर काय मागायचा ते मागा. तुम्ही म्हणाल किती चांगली सून होती, पहिल्या वरात सौंदर्य मागितलं, सुनबाईला एक पट सासूबाईला 10 पट मिळालं. दुसऱ्यांदा एक गाडी एक बंगला मागितला, सुनबाईला एक गाडी आणि एक बंगला मिळाला, तर सासूबाईला 10 गाड्या आणि 10 बंगले मिळाले. आता तिसरा वर मागण्याची वेळ आली. तिसऱ्यांदा सुनबाई म्हणायला लागल्या, महादेवा आता फार काही जास्त मला नको, फक्त एक हलकासा हार्ट अटॅक मला येऊ द्या. काय म्हणाली? एक हलकासा हार्ट अटॅक मला येऊ द्या. आता मला सांगा नियम होता जे सुनबाईला एक पट भेटणार ते सासूबाईला 10 पट. आता हिला जर हलका आला असेल तर सासूबाईला कसा आला असेल? भारी. हिला जर एक पट अटॅक आला असेल तर सासूबाईला वाचली असेल का बिचारी? मग सासूबाईला जे 10 गाड्या आणि 10 बंगले मिळाले हे कोणाला मिळाले? सुनबाईला. एवढ्या हुशार असतात काही सुना. आणि सासू सुना कधी कधी एकमेकीला काय मागतील काही नाही. आणि हल्लीचे लोक काय गाणे काढतात मला तर यांचं नवल वाटतं. साधू संतांचे अभंग राहिले एका बाजूला, हल्लीच्या साहित्यिकांनी असे विचित्र विचित्र गाणे काढलेले आहे. एक गाणं ऐकल्याबरोबर मला हसायलाच आलं. सासू सुना दरवाजामध्ये बसलेले आहे ना, एका साहित्यिकाने त्याच्यावर गाणं लिहिलं. कोणतं? कशा दारात बसल्या दोघी सासू सुना ग, कशा दारात बसल्या दोघी सासू सुना ग, एक तंबाखू खाते दुसरी मागते चुना ग. हल्लीचे साहित्यिक काय गाणे काढतील हे काही सांगता येत नाही. पुन्हा आमच्या माता भगिनींची भजनं असे गल्लीपासून दिल्लीपर्यंत यांच्या भजनात अजिबात फरक पडला. एवढे मोठे संतांचे भजनं आम्ही सोडून दिले आणि स्वतः भजनं लिहायला लागलो. लिहे ना काही हरकत नाही, पण स्वतः लिहिलेल्या भजनाला आम्ही संतांची प्रमाणं जोडायला लागलो, हे मात्र चुकीचं आहे.
मी बऱ्याच महिलांचे भजन ऐकले, स्वतः लिहिलेल्या अभंगाला, त्याला अभंग म्हणतच नाही, स्वतः लिहिलेल्या आपल्या माथ्यातल्या भजनाला एका जनार्दनी बरेच लोक लावतात. एका जनार्दनी लावण्याचा अधिकार आपल्याला नाही. एका जनार्दनी कोणाचे भजन आहे? एकनाथ महाराजांचे भजन आहे. कारण जनार्दन स्वामी हे एकनाथ महाराजांचे गुरु होते. आपल्या जीवनातली साधना आपल्या गुरुला समर्पित करावी म्हणून एकनाथ महाराजांनी प्रत्येक अभंगाच्या शेवटी एका जनार्दनी असं लिहिलं होतं. आम्ही लिहिलेल्या भजनाला आम्ही एका जनार्दनी लावू शकत नाही. पुन्हा कधी कधी महिला मंडळी कुठे कोणते भजन म्हणतील सांगता येत नाही. भर दुपारी 12 वाजता दिंडी निघते काही काही गावामध्ये. हा, भर दुपारी 12 वाजता दिंडी निघते आणि तिथे आमच्या महिला मंडळी भजन म्हणतात, चांदन चांदन झाली रात, भर दिवसा 12 वाजता. अरे त्या प्रसंगाला शोभेल असं भजन म्हटलं पाहिजे. पूर्वीचे लोक लग्न करायचे ना, अंगणामध्येच मंडप असायचा आणि मंडपात लोक जेवायला बसले ना, एवढे चांगले चांगले भजन लागायचे. आता मोठ्या मोठ्या मॉलमध्ये, मोठ्या मोठ्या हॉलमध्ये त्या ठिकाणी लग्नाचे कार्यक्रम होतात. काही काही अंगणामध्ये कार्यक्रम होतात आणि घरवालेच पत्रिका देतात, आमंत्रण देतात, घरी जेवायला बोलवतात. जेवणाऱ्याचा पहिलाच घास त्या ठिकाणी उचललेला असतो, तिकडे कॅसेट लागते, मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है. त्याला असं वाटतं जेवल्यापेक्षा कोरड्या विहिरीत जीव दिलेला बरा. अरे बाबा, तू बोलवलं म्हणून आम्ही जेवायला आलो. एकदा तर एका महिला मंडळीचं भजन मी ऐकलं, काय म्हणत होत्या त्या, त्या भजन म्हणत असताना फार वेगळं ते भजन होतं, ऐकता बरोबर तुम्हाला सुद्धा हसायला येईल. ते भजन असं होतं, अरे अरे विठोबा तुझ्यात माझं मन, अरे अरे विठोबा तुझ्यात माझं मन, घेतला मोबाईल लावला तुला फोन, पण नंबर कुठून मिळाला हे मला अजून कळालं नाही. मी एवढ्या वर्षापासून साधना करते पण मला अजून पांडुरंगाचा नंबर नाही भेटला. म्हणून भजन सुद्धा म्हणत असताना आपल्या माथ्यापेक्षा गाथ्यातले जर म्हटले ना तर ते अर्थपूर्ण भजन त्या ठिकाणी असतात. म्हणून भजन सुद्धा म्हणत असताना त्या ठिकाणी गाथ्यातले भजन म्हणावे. रोज या ठिकाणी भजन चाललेले आहे महिला मंडळीचे, सुंदर सुंदर भजन म्हणतात. रात्रीच्या वेळेला सुद्धा सुंदर भजन असतात. असे सुंदर सुंदर भजन म्हटले पाहिजे. आणि बघा, बाह्य प्रवृत्तीवरून अंतःकरणाची माणसाची वृत्ती कोणालाही सांगता येत नाही. का? ज्या वेळेला हनुमंतराय लंकेत गेले होते ना पहिल्यांदा, तर लंका निशिचर निकर निवासा, यहा कहा सज्जन करी बासा. वैदेहीला शोधायला निघाले. वैदेही म्हणजे सीता, सीतेचं नाव आहे वैदेही.
वनदेवी हे सुद्धा सीतेचंच नाव आहे, जानकी हे सुद्धा सीतेचंच नाव आहे, धरा हे सुद्धा सीतेचंच नाव आहे. आणि त्या जानकी माईला ज्या वेळेला हनुमंतराय शोधायला निघाले ना, सगळीकडे शोधलं पण सीता कुठेच मिळत नाही. पण जात असताना हनुमंतरायाला एक रामायुध सुंदर नगर दिसलं आणि त्या अंगणामध्ये तुळशीचं झाड त्या ठिकाणी दिसलं, तुळशीचं वृंदावन त्या ठिकाणी दिसलं. पण हनुमंतराय मनामध्ये तर्क करायला लागले, लंका निशिचर निकर निवासा, यहा कहा सज्जन करी वासा. एवढ्या मोठ्या राक्षसाच्या लंकेत इथे कुठे सज्जन माणूस राहणार आहे? रामायणात प्रसिद्ध तीन नगर होते, लंका, मिथिला आणि अयोध्या. अयोध्या पूरा सज्जन का गाव फिर भी दुर्जन से खाली नहीं. तिथेही रामचरित्रावर आक्षेप घेणारा एक होताच. लंका पूरा दुर्जन का गाव फिर भी सज्जन से खाली नहीं, तिथेही एक हरिभक्त होताच, त्याचं नाव विभीषण. आणि मिथिला पूर्ण सात्विक लोकांचं गाव होतं. ज्या वेळेला तुळशी वृंदावन दिसलं ना, मनामध्ये संशय उत्पन्न झाला, एवढ्या मोठ्या राक्षसाच्या लंकेत इथे कुठे सज्जन राहणार आहे? कारण बाहेरच्या प्रवृत्तीवरून अंतकरणाची वृत्ती ठरवता येत नाही. का? क्योंकि अंगणामध्ये जर तुळशीचं झाड आहे एखाद्याच्या, त्याच्यावरून आतमध्ये राहणारे सगळे लोक सात्विकच प्रवृत्तीचे असं होऊ शकत नाही. क्योंकि आंगन में देखो तो तुलसी का कुंडा है, ध्यान से सुनना, आंगन में देखो तो तुलसी का कुंडा है और फ्रीज में देखो तो मुर्गी का अंडा है. म्हणून अंगणात तुळशीचं झाड आहे म्हणजे घरात सगळे हरिभक्त परायणच आहे असं होत नाही. म्हणून देवाच्या दरबारात गेल्यानंतर देवाचं मागू नका, देवालाच मागून घ्या. देव आपला झाला की त्याचं सगळं आपलं होईल. साधू संत कधीच भगवंताला मागत नाही, त्यालाच मागून घेतात, कारण तो आपला झाला की सर्व आपलं होतं. पण आमचा अनंत जन्मीचा स्वभाव आहे, ज्याप्रमाणे एकदा एक मुलगी गावोगावी काहीतरी विकण्याकरिता त्या ठिकाणी जायची, गावागावामध्ये काहीतरी साहित्य विकायची आणि घरोघरी भाकर तुकडा मागून खायची. ती सवय झाली होती तिला, दिसायला देखणी होती. एक दिवस झालं काय, त्या नगरीचा राजा त्या राज्यामधून भ्रमण करीत होता. भ्रमण करता करता या राजाची दृष्टी त्या तरुण मुलीवरती पडली आणि दिसायला एवढी देखणी होती, एवढी सुंदर होती की पाहिल्याबरोबर राजाचं तिच्यावरती प्रेम जडलं. राजा तिच्या जवळ गेला आणि म्हणायला लागला, मला तुझ्याशी लग्न करायचंय. ती म्हटली, ठीक आहे, तुला माझ्याशी लग्न करायचंय, पण हा भारत देश आहे, हा विदर्भ आहे, हा महाराष्ट्र आहे, इथे अशी परंपरा आहे, मुलीशी लग्न करायचं असेल तिच्याशी नाही, तिच्या मायबापाशी बोलावं लागतं.
तो म्हटला, ठीक आहे, काही हरकत नाही, मी तुझ्या बापाशी सुद्धा बोलायला तयार आहे. म्हणून तो राजा तिच्या बापाकडे गेला. आता तीच जर भीक मागून खात होती, तिचा बाप कसा असणार? तो सुद्धा भिकारीच होता, भिक्षुकच होता. राजा तिच्या बापाच्या जवळ गेला, लग्नाची मागणी मागितली, त्याने एका क्षणात होकार दिला. कारण प्रत्येक बाप हा राजा नसतो, लक्षात घ्या. प्रत्येक बाप हा राजा नसतो, पण प्रत्येक बापासाठी त्याची मुलगी ही राजकुमारीच असते. प्रत्येक बापाला वाटत असतं, माझी मुलगी, मी भलेही गरीब घराण्यात या ठिकाणी जन्माला आलो, माझी भलेही गरिबी असेल, पण माझी मुलगी चांगल्याच घरामध्ये असली पाहिजे, अनेक नोकर चाकर तिच्या हाताखाली असले पाहिजे, हे प्रत्येक बापाचं स्वप्न असतं. म्हणून त्याने लगेच लग्नाला होकार दिला. लग्नाची जय्यत तयारी झाली, लग्न थाटामाटात पार पडलं. तुम्ही आम्ही जर 1-1 करोड लग्नामध्ये खर्च करतो तर तो तर राजा होता, त्याचं लग्न कसं झालं असेल? लग्नाचा नियम आहे, सकाळी धामधूम, दुपारी टामटूम, संध्याकाळी सामसूम. सकाळी लग्नाची धामधूम असते, दुपारी लोक खाऊन पिऊन टामटूम होतात, नवरी गेली संध्याकाळी की सगळं वातावरण सामसूम होऊन जातं. आता लग्नाची जय्यत तयारी झाली, थाटामाटात विवाह सोहळा पार पडला आणि नवरी आपल्या घरी जाण्याकरिता निघाली. जेव्हा नवरी आपल्या घरी जाण्याकरिता निघाली आणि जात असताना त्या ठिकाणी विदाई तिची झाली. संपूर्ण वरात नवरदेवाच्या घरी आली. आता आपल्या भागात अशी पद्धत आहे, नवरदेव नवरी ज्या वेळेला घरी येतात लग्न करून, त्यावेळेला नवरदेवाच्या बहिणी दरवाजा अडवत असतात, बरोबर आहे ना? झोपल्या का काय, बरोबर आहे ना? हा, नवरदेवाच्या बहिणी दरवाजा अडवत असतात आणि मग काहीतरी त्या ठिकाणी गिफ्ट मागून घेत असतात, काहीतरी पैसे मागून घेत असतात. आता राजाची वरात ज्या वेळेला घरी जाऊन पोहोचली, राजाच्या बहिणी धावत धावत आल्या दरवाजा अडवायला. दरवाजा अडवला आणि सांगितलं, आजपासून तू आमची वहिनी झालेली आहे, तुला उखाणा घेतल्याशिवाय घरात प्रवेश मिळणार नाही.